नमस्कार. आपण सारे योग करू, निरोगी जीवन मार्ग धरू या योग साधनेमध्ये परभणीवरून मी नंदकुमार खोडके, योग शिक्षक, आपला सर्वांचं स्वागत करतो. आज आपण डोळ्यासंबंधी एक खूप चांगला व्हिडिओ तयार केलेला आहे. जसं की आता आपल्या चेहऱ्याचा जर आपण विचार केला तर आपल्या या चेहऱ्यावर डोळे हे अत्यंत महत्त्वाचे आणि श्रेष्ठ असे आहेत. याचं कारण असं आहे की आपल्या मनामध्ये ज्या काही भावभावना आहेत या भावभावनाचं चित्रण किंवा प्रगटीकरण या डोळ्यामार्फत होत असते. म्हणजेच आपल्या मनाचं प्रतिबिंब या डोळ्यातून दिसत असते. म्हणजेच डोळे हे आपल्या मनाचा एक आरसा आहे असं म्हणायला हरकत नाही. जे काही 5 ज्ञानेंद्रिय आहेत या 5 ज्ञानेंद्रियापैकी डोळे एकूण ज्ञानाच्या 83% ज्ञान हे ग्रहण करत असतात. इतके डोळे महत्त्वाचे आहेत. आता ह्या डोळ्याचा जर आपण विचार केला तर एवढं जर ज्ञान ग्रहण करत असतील तर निसर्गाने किती सुंदर आपल्याला डोळे दिलेले आहेत. आपण दिवसेंदिवस पाहत असतो की लहान मुलापासून ते वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत हातामध्ये प्रत्येकाच्या मोबाईल आहेच, लॅपटॉपवर काम चालूच आहे, TV पाहणं चालू आहे किंवा संगणकावर सुद्धा काम चालू आहे. यामुळे काय होत चाललेलं आहे की दिवसेंदिवस डोळ्याच्या समस्या निर्माण होत चाललेल्या आहेत. पूर्वीच्या काळी सुद्धा डोळ्याच्या समस्या होत्या, परंतु त्या वयानुसार होत्या. जसं जसं वय वाढत जाईल तसतसे डोळ्याचे विकार किंवा डोळ्याच्या समस्या, डोळे लाल होणं म्हणा किंवा मग मोतीबिंदू म्हणा, असे हे चष्मा लागणे म्हणा, ह्या अशा गोष्टी होत होत्या. परंतु आज आपण पाहिलेलं आहे की हे वाढत्या वयाच्या ऐवजी कमी वयातच ह्या समस्या निर्माण होत चाललेल्या आहेत. आज जरी ह्या समस्या आपल्याला वाटत नसतील पण मात्र भविष्य काळामध्ये याचे परिणाम आपल्याला निश्चितच जाणवणार आहेत. म्हणून निसर्गाने दिलेल्या या सुंदर डोळ्यासाठी आपण जर थोडा वेळ काढला तर नक्कीच आपल्याला आपल्या डोळ्याची निगा राखता येईल. मग सुंदर डोळ्यासाठी आपण थोडेसे प्रयत्न करूयात. ते प्रयत्न काय करायचे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. चला तर मग, जसं दृष्टी आहे तर ही सृष्टी आहे. मग ही जी दृष्टी आपण विकसित केली, वाढवली तर नक्कीच आपल्याला या सृष्टीचा सुद्धा आनंद घेता येईल. तर आपल्याला आता याचा थोडासा अभ्यास करायचा आहे, थोडा वेळ द्यायचा आहे डोळ्यासाठी. सुरुवातीला आपण डोळ्याची 10 वेळेस पापण्याची गतीनं हालचाल करायची, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 गतीने आपण पापण्याची हालचाल करतो. एखाद्या वेळेस डोळ्यामध्ये जर काही कचरा गेला असेल किंवा काही जोरात जर हवा लागली असेल डोळ्याला, तर आपण डोळे असे करतो, पापण्या करतो. तशाच 10 वेळ त्या पापण्या करायच्या, डोळे घट्ट मिटायचे, थांबायचं, सैल करायचे आणि डोळे उघडायचे. आता आपण सुरुवात करणार आहोत. तर बसण्याची जी स्थिती आहे, ही बसण्याची स्थिती, समोर पाय, हे जे आपले हात आहेत याची मुठ बंद करायची, पाय जुळलेले आहेत, मुठ बंद करायची, अंगठे वरच्या दिशेला, हे दोन्ही गुडघ्यावर ठेवायचे. या स्थितीमध्ये आपल्याला डोळ्याच्या हालचाली करायच्यात. तर सुरुवातीला हे दोन्हीही अंगठे जुळलेले आहेत. दृष्टी आता कुठे आहे? माझे हात समांतर आहेत, जमिनीला समांतर आहेत आणि माझी दृष्टी दोन्ही अंगठ्याच्या नखावर आहे. आता हळूवार उजवा अंगठा हा मी उजव्या खांद्याकडे नेतोय. फक्त आता डोळेच त्या अंगठ्याला पाहतायत, त्या अंगठ्याचं नख पाहतात. हा खांद्याच्या रेषेत माझे डोळे कुठे आहेत? तर अंगठ्याच्या नखावर आहेत. तोच हात समोर. आता डावा अंगठा, डाव्या अंगठ्याचं नख, माझी नजर त्या अंगठ्यावरच आहे. मान समोर सरळ आहे, अंगठा खांद्याच्या रेषेत, नजर माझी त्या अंगठ्याच्या नखावर आहे. हळूवार पुढे. हे एक आवर्तन. आता दुसरं आवर्तन. त्याच पद्धतीने मान सरळ आहे, फक्त डोळ्याची हालचाल, उजव्या अंगठ्याच्या नखावर माझी नजर आहे, खांद्याच्या रेषेत, तिथे थोडं थांबायचं आहे. आता डावा अंगठा, डाव्या अंगठ्याचं नख, माझी नजर तिथे आहे, तिथे गेल्यानंतर स्थिर आहे नजर, तिथे थोडं थांबायचं आहे. 1 2 3 म्हणेपर्यंत थांबायचं आहे. हळूवार समोर. तसंच उजवा अंगठा, उजव्या अंगठ्याचा नखावर दृष्टी आहे, तिथे थांबायचं आहे. 1 2 3 म्हणेपर्यंत. पुढे हळूवार मान स्थिर, दृष्टी नखावर. मान स्थिर आहे, दृष्टी नखावर आहे. खांद्याच्या रेषेत हळूवार समोर. सुरुवातीला 3-3 आवर्तनं करा, नंतर 5 आवर्तनं. हात खाली घ्यायचेत, डोळे घट्ट मिटायचेत, थोडं थांबा, सैल करा, उघडा, पापण्याची हालचाल करा. आता दुसरी, हात समोर, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत. आता उजवीकडे आणि डावीकडे दृष्टी, मान समोर सरळ आहे, फक्त दृष्टी उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे. आपण उजवीकडे गेल्यानंतर 3 मनेपर्यंत थांबायचं, डावीकडे गेल्यानंतर मनातल्या मनात 3 मनेपर्यंत थांबायचं, डोळ्याला तिथे स्थिर करायचं. असं आपण हे सुरुवातीला 3 करायचे, नंतर 5-5 आवर्तनं करायचे. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. हळूवार हात काढून घ्यायचे, हात खाली, डोळे घट्ट मिटायचे, थोडं थांबायचे, डोळे सैल करायचेत, उघडायचेत, पापण्याची गतीने 10 वेळेस हालचाल. ह्या 2 हालचाली आपण केल्या. आता तिसरी हालचाल जी आहे ती वर आणि खाली आहे. हात आपले समोर समांतर. यानंतर शक्य होईल तेवढे अंगठे वर, नखावर आपली नजर, मान स्थिर आहे, फक्त नजर वर, जिथपर्यंत आपल्याला नख दिसते तिथपर्यंत. नंतर हळूवार खाली, मान सरळच आहे, फक्त नजर आपली खाली, नखावर नजर आहे, वर. तिथेही 3 म्हणेपर्यंत थांबायचं. 1 2 3 मनातल्या मनात, हळूवार खाली. इथेही 1 2 3 म्हणेपर्यंत थांबायचं. पुन्हा नजर आपली फक्त दोन्हीही अंगठ्याच्या नखावर आहे. इथे मनातल्या मनात 3 म्हणेपर्यंत थांबायचं, हळूवार खाली, इथेही 3 म्हणेपर्यंत थांबायचं. सुरुवातीला 3-3 आवर्तनं करायचे, नंतर सराव झाल्यानंतर 5-5 आवर्तनं करायचे. सुरुवातीला आपल्याला थोडेसे डोळे दुखल्यासारखे होतील, पण काळजी करू नका. एकदा सराव झाला 2-3 दिवसांनी की मग मात्र तुम्हाला खूप छान पद्धतीनं हे जमेल. आपण 3 हालचाली केल्या. याच्या पुढची जी हालचाल करायची ती ज्याप्रमाणे घड्याळ सरळ चक्रामध्ये फिरते ते एक आपल्याला वर्तुळ करायचं आणि विरुद्ध बाजूला सुद्धा. तर बघा, समोर अंगठे, मान सरळ आहे, माझी दृष्टी कुठे आहे? दोन्ही अंगठ्याच्या नखावर आहे. उजवीकडून खाली, डावीकडून वर, वर्तुळाकार. फक्त नजर माझी त्या नखावर आहे. उजवीकडून खाली, डावीकडून वर, उजवीकडून खाली, डावीकडून वर. मोठ्यात मोठं वर्तुळ काढायचं. 3 आवर्तनं झाल्यावर थांबायचं. आता हीच क्रिया आपण उलट दिशेने करणार आहोत. समोर डावीकडून खाली, उजवीकडून वर. फक्त नजर कुठे आहे? दोन्ही अंगठ्याच्या नखावर आहे. हळूवार सहज संथ गतीने करायचं. हळूवार श्वासाबरोबर करता आलं तर अधिक चांगलं. वर जाताना श्वास घ्यायचा, खाली येताना श्वास सोडायचा. जास्तीत जास्त मोठं वर्तुळ काढण्याचा प्रयत्न करायचा. हळूवार संथ गतीने 3 आवर्तनं झाल्यानंतर थांबायचे. यानंतर आपल्याला पुढची हालचाल करायची डोळ्याची. हात हे झाल्याच्या नंतर आपण डोळे घट्ट मिटायचे, थांबायचे, सैल करायचे, उघडायचे आणि 10 वेळ जलद गतीने पापण्याची हालचाल. लक्षात आला असेल तुमच्या. यानंतर पुढची आपण हालचाल करणार आहोत जवळ आणि दूर. अंगठे समांतर. हे अंगठे दोन्हीही नासाग्र, नाकाच्या अगदी जवळ, दूर. दृष्टी कुठे आहे? दोन्ही अंगठ्याच्या नखावर. जवळ इथं आल्यानंतर 1 2 3, पुढे 1 2 3. 3 अंक म्हणेपर्यंत आपल्याला तिथे स्थिर व्हायचे. पुढे पुढे मात्र तुम्ही 5 अंक म्हणायचं आणि स्थिर व्हायचं. जसा जसा सराव होईल त्या त्या पद्धतीने हे होत राहील. 3 आवर्तन झाल्याच्या नंतर हात काढून घ्यायचे. आता आपण 4 प्रकारच्या हालचाली केल्यात, म्हणजे समोर, खांद्याच्या रेषेत, खाली आणि वर, जवळ आणि दूर. यापुढे आपल्याला काय होते तर याचे फायदे काय होतात तुम्ही लक्षात घ्या की आपली जी दृष्टी आहे, आपल्या डोळ्याच्या ज्या मांसपेशी आहेत ह्या मांसपेशी आणि डोळ्याचे स्नायू हे अगदी बळकट होतात, अगदी मजबूत होतात. रक्ताभिसरण जे आहे डोळ्याचं ते रक्ताभिसरणाची क्रिया चांगल्या पद्धतीची होते, नजर आपली तीक्ष्ण होते आणि संपूर्ण डोळ्याचं आरोग्य हे सुधारायला लागते. त्यानंतर आता आपण कधी कामानिमित्त ऑफिसमध्ये बसलो असताना किंवा आपण रिकाम्या वेळेत असो तर त्यावेळेस आपल्याला हेच वर आणि खाली सुद्धा कशा पद्धतीने करता येते तर बघा, आपण बसल्यानंतर पद्मासनात बसा, साधं मांडी घालून बसा, खुर्चीमध्ये बसा किंवा पलंगावर बसून, सोफ्यावर बसून सुद्धा तुम्हाला ही क्रिया करता येते. आपण आपली जी नजर आहे ती जमिनीवर 5 ते 7 फूट अंतरावर एखादा बिंदू निश्चित करा किंवा तिथे एखादी लहान वस्तू असेल तर तिच्याकडे दृष्टी न्या. एकदा आपण त्याच्याकडे पाहिलं की सुरुवातीला डोळे बारीक करा, थांबा, डोळे मोठे करा, म्हणजे जास्तीत जास्त डोळ्याचं विस्पारल्या जातील अशा पद्धतीनं डोळे मोठे करा, थांबा, पूर्ववत डोळे आणि पापण्यांची हालचाल 10 वेळेस गतीने. लक्षात आलं तुमच्या? एखाद्या लहान जमिनीवर 5 ते 7 फूट अंतरावर एखादा बिंदू असेल तिथे आपली दृष्टी स्थिर करा किंवा एखादी छोटी वस्तू त्याकडे कसं पाहायचं, सुरुवातीला बारीक डोळे करायचे, थांबायचे 3 म्हणेपर्यंत, 1 2 3, मग डोळे मोठे करायचे म्हणजे डोळ्याचे विस्पारल्या गेले पाहिजेत, तिथे थांबायचे, 1 2 3, डोळे पूर्ववत करा म्हणजे सुरुवातीला जी दृष्टी होती ती, आणि पापण्यांची जलद गतीने 10 वेळेस हालचाल. सोपं आहे हे. त्यानंतर आपली दृष्टी आता या नाकावर ठेवायची आणि जेवढं दूर खिडकीतून दूर दिसेल, दरवाजातून दूर दिसेल किंवा जास्तीत जास्त दूर, म्हणजे आता दृष्टी कुठे आहे, इथे नाकावर आहे.
एकदम दृष्टी पुढे, तिथे मनातल्या मनात 3 म्हणेपर्यंत थांबायचे. पुन्हा नाकावर आल्यानंतर 1 2 3, नाकावरून दृष्टी एकदम समोर, खिडकीतून दूर, जेवढं तुम्हाला दूर पाहता येईल तेवढं. तिथे दृष्टी 3 म्हणेपर्यंत थांबायचं. 1 2 3. लगेच दृष्टी इथे नाकावर आणायची, म्हणजे नाकाचा हा समोरचा अग्रभाग जो आहे तिथे आपली दृष्टी आहे. इथे 3 म्हणेपर्यंत थांबायचं. 1 2 3. अंक मोजत असताना सगळे मनातल्या मनातच. नाकावरून जास्तीत जास्त दूर, खिडकीतून बाहेर जेवढं दूर पाहता येईल तेवढं. आपली नजर खूप दूर गेलेली आहे, तिथे 3 म्हणेपर्यंत थांबायचं. पुन्हा ती नजर कुठं आली? इथे. सुरुवातीला 3-3 आवर्तनं करा आणि 3 आवर्तनं झाल्यानंतर एकदा सराव झाला 3-4 दिवसानंतर मग मात्र 5-5 आवर्तनं करायचे आणि 3 अंकापर्यंत तिथे आपण थांबायचं. सुरुवातीला थोडेसे डोळे सवय नसल्यामुळे दुखल्यासारखे होतील, कारण की डोळे जर इकडच्या दिशेला गेले तर या ठिकाणी ताण पडतो, डोळे इकडच्या दिशेला गेले तर इथे ताण पडतो. सुरुवातीला त्या स्नायूला एकदा सक्षम होईपर्यंत थोडेसे दुखतील, पण मात्र एकदा सवय झाली की आपल्या डोळ्याची दृष्टी इतकी चांगली होईल की निसर्गानं दिलेले सुंदर डोळे, या सुंदर डोळ्यासाठी थोडासा जर एवढा तुम्ही हालचालीचा व्यायाम जर केला तर खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्या डोळ्याचं आरोग्य राखता येईल. थांबूयात. धन्यवाद.